मराठा विरुद्ध OBC संघर्ष पेटल्यानंतर प्रत्येक वेळेस OBC नेत्यांनी, मग तो मंत्री असो किंवा नसो, त्यांनी आपली भूमिकाही स्पष्ट केली आणि OBC समाजाची ढाल बनून तो नेता समोर आला. मात्र या उलट आतापर्यंत जेव्हा जेव्हा मराठा समाज आक्रमक झाला, गरजवंत मराठा हा रस्त्यावर उतरला, त्यावेळेस मात्र सरंजामी मराठे मंत्री हे गप्प राहिल्याचं पाहायला मिळालं. आणि आपण जर थोडं इतिहासात डोकावलं तर स्पष्टपणे दिसून येतं की मराठ्यांचा घात हा कायम त्यांच्याच माणसांकडून म्हणजेच मराठ्यांकडूनच झालाय. पण हे सगळं आत्ता बोलण्यामागचं कारण काय? नेमका कोणता मंत्री, कोणता नेता हा मराठ्यांचा समजावा, हा प्रश्न उपस्थित होण्यामागचं कारण काय? तर मराठ्यांनी मुंबईकडे कूच केल्यानंतर मुंबईतलं वातावरण हे काहीसं बदललंय. अनेक घडामोडी घडल्या, सरकार दरबारी हालचाली सुद्धा सुरू झाल्या. सातारा तसंच हैदराबाद गॅझेटियर या सगळ्यावर चर्चा सुरू झाल्या. अशातच रविवारी मंत्री छगन भुजबळ यांनी OBC समाजातील प्रमुख नेत्यांची बैठक बोलवली. या बैठकीनंतर भुजबळ यांनी घोषणा वजा इशारा दिलाय की आमच्यावर म्हणजेच OBCंवर अन्याय झाला तर आम्ही सुद्धा लाखोंच्या संख्येने मुंबईत येऊ. आज संविधानिक पदावर असताना मंत्री छगन भुजबळ यांनी OBCंच्या हक्कासाठी पुढे येऊन पत्रकार परिषद घेऊन भूमिका जाहीर केली की सरकारमध्ये OBCंचा मंत्री म्हणून मी बसतो. मग भुजबळांच्या या भूमिकेनंतर प्रश्न हा उरतो की मराठ्यांचे मंत्री नेते हे नक्की कुणाच्या दावणीला बांधले गेले? कित्येक वर्ष मंत्री राहिलेल्या छगन भुजबळ यांनी पत्रकार परिषद घेऊन OBC समाजाविषयी जाहीर भूमिका घेतली असेल तर सरंजामी मराठा मंत्री शांत बसून नक्की काय साध्य करू पाहतायत? या सगळ्या परिस्थितीवर आता सोशल मीडियावर सगळीकडे पोस्ट व्हायरल होत आहेत, ज्यात थेट खासदार छत्रपती उदयनराजे भोसले, संभाजीराजे छत्रपती आणि शिवेंद्रराजे भोसले यांच्यावर निशाणा साधला जातोय. कारण छत्रपती शिवाजी महाराजांचे वंशज असतानाही या तिन्ही नेत्यांनी आतापर्यंत मराठा आरक्षणाबाबत ठोस भूमिका घेतलेली पाहायला मिळाली नाही. जरी सोमवारी संभाजीराजे छत्रपती यांनी मनोज जरांगे पाटील यांची भेट घेतली असली तरी त्यांना उपोषणस्थळी जाऊन समर्थन द्यायला एवढा उशीर का झाला असा सवाल आता विचारला जातोय. तसंच समाज तुमच्या पूर्वजांमुळे आहे आणि तुम्ही मात्र समाजामुळे आहात. तुमच्यावर जेव्हा जेव्हा चिखलफेक झाली तेव्हा तेव्हा मराठा समाज धावून आलाय आणि आज समाज चिखलात असताना तुम्ही सरंजामी मात्र चिलखतात निवांत आहात. तुमच्या या कृतघ्नपणाची नोंद काळाच्या पटलावर नेहमी राहील आणि गरजवंत मराठ्यांचा हा लढा कट्टर मराठा शेवटपर्यंत लढत राहतील. तसंच छत्रपतींवर बोलण्याची आमची लायकी सुद्धा नाही, पण आज मराठा बांधव व्यथित आणि हतबल झालाय अशा आशयाचा मजकूर मराठा आंदोलकांकडून सोशल मीडियावर पोस्ट केला जातोय.